नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन रेसिपी. तर पाहू शकता इकडे आपणाला ही मिरचीचं लोणचं टाकायचं आहे, लिंबू आणि मिरचीचं मिक्स लोणचं टाकायचं आहे. तर अशा मी ही गावरान मिरच्या घेतलेल्या आहेत, पातळ सालीच्या, असं जाड सालीच्या घ्यायच्या नाहीत, अशी प सालीची पातळ पाहिजे. तर अशा प्रकारे मी मिरची अर्धा किलो घेतलेल्या आहेत. आता यामधल्या मी पाव किलो अशा निब्बर निब्बर अशा दाबून बघायच्या, अशा कर वाजल्या तर ते निब्बर निब्बर अशा आपणाला बाजूला ह्याच्यामध्ये मी काढून घेणार आहे. आता अशा प्रकारे मी ह्या मिरच्या अशा काढून घेतलेल्या आहेत. पाव किलो मिरच्या मी अशा काढून घेतलेल्या आहेत आणि इकडे हे ठेवलेल्या आहेत. अशा लाल ती मिरच्यामधल्या घ्यायच्या नाही. ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून सुकवून कपड्याने पुसून कॉटनच्या घेतलेल्या आहेत. आता इकडे मी विळी घेतलेली आहे. तुम्ही विळीने किंवा चाकूच्या साहाय्याने पण असं तुम्ही याचे दोन दोन भाग करू शकता. अशा प्रकारे उभी मिरची चिरायची अशी अशी अशा प्रकारे आपल्याला अशी उभी मिरची चिरून घ्यायची आहे. पाहू शकता अशी पूर्ण उभी मिरची, याचे दोन पण असे भाग करू शकता मधातून आणि अशाच पण तुम्ही ठेवू शकता. असे दोन दोन भाग मी मोठ्या लांब मिरच्या आहेत त्यामुळे मी दोन दोन भाग करून घेणार आहे. आणि मिरच्या ह्या बरंच घ्यायच्या, कोवळ्या मिरच्याचं लोणचं टिकत नाही जास्त दिवस, हे वर्षभर लोणचं टिकतं, त्यामुळे मिरच्या ह्या निब्बरच घ्यायच्या, कोवळ्या घ्यायच्या नाहीत. तर असे मी पूर्ण उभ्या अशा चिरलेल्या आहेत, पाहू शकता. अशा उभे भाग करायचे, असे उभे आणि दोन भाग करून घ्यायची किंवा आता तशा पण ठेवू शकता तुम्ही छोट्या मिरच्या असल्या तर. मी लांब असल्यामुळे हे याचे दोन दोन भाग करून घेणार आहे. अशा मिरच्या लांब लांब आहेत. अशा प्रकारे मी पूर्ण मिरच्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. जे लांब आहेत त्याचे दोन दोन भाग केलेले आहेत आणि जे छोटे आहेत त्यांना असंच ठेवलेलं आहे मी चिरून, पाहू शकता. अशा प्रकारे अशा उभ्या चिरून अशा घेतलेल्या आहेत. लिंब पण इकडे मी चार लिंब घेतलेले आहेत. आता या पाव किलो मिरच्याला आपल्याला चार लिंब हे असे टाकायचे आहेत. लिंब पण चांगले स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. शकता लिंब पण मी अशा प्रकारे पूर्ण चिरून घेतलेले आहेत. अशा प्रकारे मी इथे घेतलेला आहे मेथ्या, थोडासा ओवा घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहेत आणि हे धणे घेतलेले आहेत, दोन लवंगा घेतलेल्या आहेत आणि चार काळी मिरी घेतलेली आहेत हे, आणि एक फुलपात्रभर, छोट्या फुलपात्रभर मी तिक्की घेतलेली आहे मोहरी. तर आता आपणाला इकडे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये पूर्ण टाकून घ्यायचं आहे आपणाला. हे गॅस चालू करायचा आहे. कढई गरम झालेली आहे, यामध्ये मी टाकून घेणार आहे ते मेथीदाणे.
थोडीशी याला भाजून घेऊ आपण, जास्त वेळ लागते मेथीला भाजण्यासाठी. थोडीशी गरम झाले, थोडे भाजल्यासारखे झाले की आपण टाकून घेऊ यामध्ये धने, सोबतच आपण हे जिरे आणि लवंग आपण टाकून घेऊ. छान ह्याला थोडंसं आपण मंद आचेवर भाजून घेऊ. खूप छान होते लोणचं, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे भाजलेले आहेत, त्यामध्येच थोडंसं आपण ओवा टाकून घेऊ आणि थोडीशी आपण ही मोहरी पण टाकून घेऊ, एक चमचाभर पोहे खायच्या चमच्याने. आणि मोहरी बारीक असल्यामुळे त्यांना भाजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून हे भाजत आल्यानंतरच टाकायचं. मस्त भाजलेलं आहे, जास्त पण याला काळं करायचं नाही, असं थोडं थोडं गरम करून घ्यायचं, जास्त भाजू द्यायचं नाही. त्याला मी काढून घेते. काढून घेतलेलं आहे. यामध्येच मी तेल गरम करायला ठेवणार आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. मी ह्या चार पळ्या तेल टाकलेलं आहे ह्या पळीनं. छान असं कडकडीत तेल गरम होऊ द्यायचं, नंतर त्याला थंड करून घ्यायचं. गरम होईपर्यंत आपण ही मोहरी हे घेतलेली आपण मोहरी मी मिक्सरला काढून घेते. जास्त बारीक काढायचं नाही, मोठी मोठी काढायची, दोन दोन ह्याचे भाग झाले पाहिजे अशा प्रकारे. अशा प्रकारे ही मोहरी काढून घेतलेली आहे. आता हे पण आपण भाजलेलं पूर्ण साहित्य मसाले काढून घेऊ मिक्सरला. तेल मस्त गरम झालेलं आहे. आता तिकडे तेल थंड होईपर्यंत आपण हे इकडं मिक्स करून घेऊ. हे मी टाकलेली आहे मोहरीची डाळ, मोहरी मिक्सर मिक्सरला काढून घेतलेली. तुम्ही रेडीमेड मोहरीची डाळ पण आणू शकता, घेऊ शकता. त्यामध्येच टाकणार आहे मी, आपण भाजून किंवा मसाल्याची केलेलं.
मसाल्याचे साहित्य मी हे पण बारीक केलेलं आहे, तर यामध्येच टाकून घेणार आहे मी नमक. मी ह्या वाटीने एक वाटी नमक घेतलेला आहे. नमक जास्तच पाहिजे म्हणजे लोणचं जास्त दिवस टिकते. आता टाकणार आहे मी हळद. हळद पण अर्धी वाटी घेतलेली आहे त्या वाटीने. हळद आणि नमक जास्त पाहिजे लोणच्याला, म्हणजे लोणचं जास्त दिवस टिकते, खराब होण्याची शक्यता नसते. टाकणार आहे मी लसण जिऱ्याची पेस्ट करून घेतली आहे, खलबत्त्यात बारीक वाटून घेतलेला आहे, हे पण यामध्ये टाकणार आहे. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेते. खूप छान होते हे लोणचं आणि वर्षभर टिकते. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तेल तेल हे थंड करूनच टाकायचं, गरम गरम तेल कधीच टाकायचं नाही. तेल आता थंड झालेलं आहे, तर आपण आता मोठं पा पातेलं घेतलेलं आहे मी स्टीलचं, यामध्ये पूर्ण टाकून घेणार आहे. टाकलेलं आहे आता मी हे पूर्ण मिक्स केलेले मसाले आपले, यामध्येच मी तेल टाकून घेणार आहे. जास्त थंडगार पण होऊ द्यायचं नाही, थोडंसं कोमट ठेवायचं. आता पूर्ण हे मी मिक्स करून घेणार आहे. प्रकारे मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्येच मी ह्या मिरच्या टाकून देणार आहे आणि आपले लिंबाचे काप पण टाकून देणार आहे. याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत पूर्ण. आणि हे पाणी पण यामध्ये असं टाकून द्यायचं. तर पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. खूप छान होते लोणचे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता तुम्हाला हे कोरडं कोरडं वाटायला आहे, आता भरणीत भरून ठेवून उद्याला पाहिलं ना, याला तेल छान असं पाणी आणि तेल सुटते. असं मिक्स करण्यासाठी मोठंच घ्यायचं पातेलं किंवा असं टोपलं, कोणतंही भांडं मोठं घ्यायचं. खूप टेस्टी होते लोणचं, तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.
अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घेतले मी. इकडे स्वच्छ धुवून घासून मी असा प्लास्टिकचा डबा घेतला आहे. तुम्ही काचेची भरणी पण घेऊ शकता, मी प्लास्टिकची घेतलेली आहे. यामध्ये मी हे भरून ठेवते. स्वच्छ धुवून उन्हाला ठेवून हे मी वापरण्यासाठी घेतलेलं आहे. स्वच्छच असायला पाहिजे, नाहीतर लोणचं खराब होऊ शकते. पूर्ण हे यामध्ये मी भरून घेते. वर्षभर टिकते हे लोणचं, काहीच होत नाही या लोणच्याला या पद्धतीने जर केलात तर. ह्याचा माप पण असं पूर्ण ह्याचा साहित्याचा परफेक्ट आहे. या पद्धती पद्धतीने जर तुम्ही पूर्ण असं साहित्य वापरलात, या पद्धतीने केलात तर वर्षभर टिकते. पूर्ण असं मी डब्यात भरून घेतलेलं आहे, पाहू शकता. तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.